नमस्कार मित्रांनो, आपल्याकडं जवळजवळ प्रत्येकालाच शेती असते आणि त्या शेतीचा सातबारा हा बऱ्याच जणांच्या नावावर असतो. आपण त्या शेतीबद्दल वेगवेगळे व्यवहार करत असतो. खरेदी विक्रीचा व्यवहार आहे किंवा इतर नोंदी घेतल्या जातात, वारसाची नोंद असते, त्याचबरोबर पोटगीची नोंद असते किंवा एखाद्या कर्जाची नोंद आपल्याला त्या सातबाऱ्यावर घ्यावी लागते. अशा वेळेस ही नोंद घेण्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये जावं लागतं. तलाठी कार्यालयामध्ये आपल्याला नोंद घेण्याबाबतचा अर्ज आपल्याला तलाठीकडे द्यावा लागतो. मग ती खरेदीची नोंद असो, पोटगीची नोंद असो, बँकेच्या कर्जाची नोंद असो, कोणाकोणाची बोरची नोंद असते, विहिरीची नोंद असते किंवा झाडाच्या नोंदी असतात. ह्या अशा नोंदी घेण्यासाठी आपल्याला तलाट्याकडे जाऊन त्या नोंदी आपल्या सातबाऱ्यावर अद्ययावत करणं गरजेचं असतं. अशा वेळेस आपण ज्यावेळेस नोंद करण्यासाठी जातो त्यावेळेस आपल्याला ज्या काही गोष्टीची नोंद करायची आहे ती नोंद करण्यासाठी आपण रीतसर अर्ज तलाट्याकडे देणं आवश्यक असतं. कारण बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की अशा प्रकारच्या नोंदी घेत असताना काही नोंदीमध्ये काही अडचण नसताना तलाट्याकडून नोंदी घेतल्या जात नाहीत किंवा त्या ठिकाणी शेतकऱ्यांची हेळसांड होते, त्याला त्या नोंदी वेळेत मिळत नाहीत आणि त्याचं नुकसान होतं. अशी एक माहिती सांगणार आहे की ज्यामुळं तलाट्याला ज्या नोंदी आहेत त्या नोंदी ठराविक मुदतीमध्ये आणि ठराविक काळामध्ये घ्याव्याच लागतील, अशा प्रकारची ही माहिती आपल्याला मी सांगणार आहे. कारण आपण अशा नोंदी आपल्याला घेणं गरजेचं असतं. त्यावेळेस आपण तलाठी कार्यालयामध्ये जातो, आपण अर्ज देतो आणि त्या अर्ज दिल्यानंतरही आपल्याला ठराविक मुदतीमध्ये, म्हणजे खरेदी खत असेल तर पंधरा दिवस, पण अशा नोंदी काही वेळेस घेतल्या जात नाहीत. त्यामुळं काय होतं की शेतकऱ्याची हेळसांड होते, त्याला ज्या गोष्टी त्या नोंदी करून ज्या गोष्टी करायच्या असतात त्या गोष्टी त्याला करता येत नाहीत किंवा त्याचा फायदा त्याला होत नाही. त्यामुळं अशा नोंदी वेळेत आणि मुदतीत होणं अतिशय गरजेचं असतं. आपण सातबारा नोंदी कुठल्या कुठल्या घेतो की एखाद्यानं जमीन जर विकली असेल किंवा खरेदी केली असेल तर त्या खरेदीदाराचं नाव त्या सातबाऱ्यावर येत असतं. तर अशा नोंदीमध्ये खरेदीने घेतलेली नोंद, बक्षिसपत्राची नोंद, दानपत्र, वाटणीपत्र, वारस नोंद किंवा विहिरीची नोंद, बोरची नोंद, आता आताच्या काळामध्ये रस्त्याच्या नोंदीही सातबाऱ्यावर घेतल्या जातात.
या अशा नोंदी आपल्या सातबाऱ्यावर येणं अतिशय गरजेचं असतं आणि ते कायद्यानुसार आवश्यक आहे. आता आपण ज्यावेळेस एखाद्या बँकेकडून कर्ज घेतो, त्याचं जे साठेखत बनवलं जातं त्याची नोंद जी असते ते इतर हक्कामध्ये नोंद असते. खरेदी खत आहे, वाटणीपत्र आहे किंवा एखाद्याचं वारसाची नोंद घ्यायची असेल तर ते मूळ रकान्यामध्ये ती नोंद येते, पण साठेखताची नोंद किंवा ते कर्ज घेतलेलं असतं त्याची नोंद जी असते ती इतर हक्कात येते. विहिरीची नोंद असेल ती इतर हक्कात येते, बोरची नोंद असेल ती इतर हक्कात येते, झाडांची नोंद असेल ती इतर हक्कात येते. अशा प्रकारच्या नोंदी वेळच्या वेळ घेणं अतिशय गरजेचं असतं. आणि आपण अर्ज दिल्यापासून ह्या अशा प्रकारची कुठलीही कारवाई होत नसेल तर आपल्याला अनंत अडचणीला सामोरं जावं लागतं. ज्यावेळेस एखाद्याचं खरेदी खत होतं त्यावेळेस तलाट्याला ज्यावेळेस आपण खरेदी खत देतो, त्याचा अर्ज देतो आणि नोंद घेण्याबद्दल तलाट्याला आपण रिक्वेस्ट करतो, त्यावेळेस तलाठी संबंधितांना नोटिसा काढतं. वाटणीपत्रामध्ये तीच प्रोसिजर आहे, संबंधितांना नोटिसा काढतं आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी त्या खरेदी खताची वाटणीपत्राची नोंद सातबाऱ्यावर घेतली जाते. हा जनरल रूल आहे. यानुसार पंधरा दिवसामध्ये सातबाऱ्याला आपल्या हक्काची नोंद होणं अतिशय गरजेचं असतं. पण अशा नोंदी काही काही वेळेस सातबाऱ्यावर येत नाहीत, त्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणी येतात आणि त्याला बऱ्याच ठिकाणी या नोंदी घेण्यासाठी पुढाऱ्याकडे जावं लागतं, सरपंचाकडे जावं लागतं किंवा सुशिक्षित लोकांकडे जावं लागतं, वकिलांकडे जावं लागतं. मग अशा वेळेस या कोणाकडेही न जाता आपण स्वतःही नोंदी तलाट्यांकडून करून घेऊ शकतो. यासाठी आपण पहिली गोष्ट एक करायची आहे ती म्हणजे आपण ज्यावेळेस एक तलाट्याकडे कुठलीही नोंद घेण्यासाठी आपण जाता त्यावेळेस अर्ज देत असताना त्या अर्जाबरोबर तलाट्याकडून एक पोच घेणं गरजेचं आहे. त्या पोचच्या आधारे आपण तलाठी जर नोंद घेत नसेल तर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला आपण त्या अर्जाची नोंद तलाठी घेत नाही आणि सातबाऱ्यावरची नोंद येत नाही या मुद्द्यावर आपण वरच्या अधिकाऱ्याकडं गारण मांडू शकतो आणि त्यामुळे आपल्याला नोंद घेता येते. दुसऱ्या प्रकारे आपल्याला अशा प्रकारची नोंद घेता येते ती म्हणजे तलाठी जर नोंद घेत नसतील तर दप्तर दिरंगाई कायद्याच्या कलम दहानुसार आपण तलाट्याने जर नोंद घेतली नसेल तर तलाट्यावर कारवाई करू शकतो. तलाट्याची तक्रार आपण tahsildar कडे करू शकतो, कलेक्टर करू करू शकतो आणि त्या आधारे आपल्याला आपल्या सातबाऱ्यावर ज्या काही आवश्यक नोंदी आहेत त्या आवश्यक नोंदी घेता येतात. जर अशा प्रकारच्या नोंदी जर होत नसतील तर आपण मी सा यापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही अर्जाची पोच घ्या, त्याची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करा. त्याचबरोबर दुसरं जे अतिशय शेतकऱ्यांकडं आवश्यक असं जे हत्यार आहे ते कायद्यानं दिलेलं दप्तर दिरंगाई कायदा, या दप्तर दिरंगाई कायद्याच्या कलम दहानुसार त्या तलाट्याला किंवा त्या अधिकाऱ्याला त्यांना जर नोंद सातबाऱ्यावर घेतली नाही तर त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार या महाराष्ट्र दप्तर दिरंगाई कायद्यानुसार महाराष्ट्रातील नागरिकांना प्राप्त झालेला आहे. परंतु या कायद्याचा कोणीही आधार घेतल्याचा आतापर्यंत दिसत नाही. त्यामुळं कुठल्याही प्रकारची नोंद तलाठी घेत नसेल तर आपण या दोन प्रकारे या नोंदी घेण्यासाठी तलाठीकडे आग्रह करावा, नसता त्याबाबतची रीतसर कारवाई आपण पोच घेऊन किंवा दप्तर दिरंगाई कायद्याच्या कलम दहानुसार वरिष्ठांकडे करू शकता. तर ही होती आज माझ्याकडून सातबारावर नोंदी घेण्याबद्दलची शेतकऱ्यांना आवश्यक असणारी किंवा महाराष्ट्रातील जनतेला आवश्यक असणारी माहिती. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहिती मिळण्यासाठी इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांची सोय आपल्या एका शेअरमुळे होणार आहे. धन्यवाद.